नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील सदलगा मराठी उच्च प्राथमिक शाळेची नव्याने बांधण्यात आलेल्या वर्गखोल्यांच्या दर्शनी भागात असलेल्या काचेची तावदाने अज्ञात कंटकांनी विध्वंसक वृत्तीच्या लोकांकडून फोडण्यात आली. कर्नाटक शासनाकडून भक्कम आणि सुंदर बांधकाम करून वर्गखोल्यांचा आकर्षक खिडक्या बसवल्या, त्यांना सरकती तावदाने बसवली होती. काही अज्ञात विध्वंसक वृत्तीच्या लोकांनी ही तावदाने फोडली असल्याचे निदर्शनास येत आहे. शाळा सुधारणा समिती, शिक्षक वर्ग यांनी वेळीच पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल करावी. नगरपालिका प्रशासनाचेही निदर्शनास ही गंभीर बाब आणून द्यावी लागेल. सदलग्यातील कुवेंपू कन्नड माध्यमिक प्राथमिक शाळा, उर्दू शाळा, ए पी जे अब्दुल कलाम शाळा, पदवीपूर्व महाविद्यालय, पदवी विद महाविद्यालय, गर्ल्स हायस्कूल, केंद्रीय विद्यालय अशा सर्व प्रकारच्या शाळा एकाच ठिकाणी संकुलात स्वतंत्र इमारतीतून भरतात. सायंकाळी शाळा सुटल्यानंतर या संकुलाला कुणी वाली नसतो. संध्याकाळी रात्री या आवारात अनुचित व आणि गैरप्रकार घडत असतात. शैक्षणिक इमारतीसारख्या पवित्र ज्ञानार्जन ज्ञानदानाचे देवघेव होत असलेल्या ठिकाणी रात्रीच्या अंधारात मद्यपींचा सुळसुळाट राहतो. कोपऱ्या कोपऱ्यात मद्यपी रिकामी पाकिटे पडलेली मद्याची रिकामी पाकिटे पडलेली असतात. माध्यान्ह आहार योजनेसाठी असलेल्या स्वयंपाकघराच्या आजूबाजूला घाण केली जाते. गत लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी राहुल गांधींची सभा या संकुलाच्या भव्य आवारात झाली होती. सभेसाठी येणाऱ्या जनतेला एकच गेट पुरणार नसल्याने सध्याच्या गेट शेजारचं कुंपण भिंत पाडून जनतेला ये जा करण्यासाठी सुलभ व्यवस्था केली. मात्र एप्रिल अखेरीस पाडलेले कुंपण ऑगस्ट संपत आला तरी देखील पडलेल्या स्थितीतच आहे. यामुळे मोकाट जनावरे, भटकी कुत्री आणि रात्रीच्या वेळी कुणीही या शिक्षण संकुलात मुक्तपणे वावरत असतात. याला पायबंद बसला पाहिजे. संध्याकाळी रात्री पोलिसांची गस्त झाली पाहिजे. अनुचित प्रकारातून, गैरकृत्यातून भांडणे, मारामाऱ्या होण्यापर्यंत विषय पुढे न जाता वेळीच बंदोबस्त व्हावा, सरकारी इमारतीचे संरक्षण व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.